आहे ना सर, त्याचा याचा प्रॉब्लेम फक्त मला.
हां हां हो, मग त्याचंच आता तीच बोलणं चालू आहे, जेणेकरून त्याला डबल सॅम्पल किंवा ते काहीतरी अशा.
हां,
आता आता थांबा थांबा, तुमचं चक्रा किती झाल्या सांगा.
सॅम्पल डबल ते भेटून गेले. इथं आता दहा होते दहावी दहावी हो.
हां, झाल्या ना? हां, तर हेच फील्ड स्टाफला सांगायचे आपल्याला. आता सर्व फील्ड स्टाफनी एक लक्षात घ्या, तुम्ही जे काही हे सॅम्पल थांबा, हे सॅम्पल जे काही तुम्ही देतायत ना रोजची रोज, तर हे देत असताना आपण काय केलं आहे, सतरा ऑक्टोबरपासून आपण चालू केलं आहे सॅम्पल द्यायला.
हो सर, हे डबल डबल.
तर ह्याच्यामध्ये काय झालं आहे की काही ठिकाणी सतरा किंवा अठराच्या खाली जेवढे काही सॅम्पल बसलेले आहेत, तर आपल्याला परत एकदा आपण सूचना काय दिल्यात की सतरा पॉईंट चाळीस प्लस ब्रिक्स ह्याच्या आधी तपासणी झाल्याच्या नंतर ज्याचा ज्याचा आला होता आणि तुम्हाला त्याचं जे आहे ते डिटेल्स आपण ते मेत्रेंनी जे आहे ते तुम्हाला फाईल प्रत्येकाला पाठवल्या होत्या, तर ते सॅम्पल परत आपल्याला जे आहे ते तपासणीला पाठवायचे. मग हे सॅम्पल परत तपासणीला पाठवताना एकच काळजी घ्या की हा जो काही फॉर्मॅट आहे ह्याच फॉर्मॅटमध्ये समजा आता हे अकरा नंबरचं सॅम्पल आहे, हे ह्याच्या आधीसुद्धा तपासायला आपण पाठवलं होतं आणि त्यावेळेस समजा पंधरा ब्रिक्स बसला असेल आणि आता ते रान प्लॉट जे आहे ते शेत जरा कोरडं झालं आहे आणि आता ब्रिक्स चांगला बसला आहे तुमच्या, तुम्ही जे काही हँड रिफ्रॅक्टोमीटर वापरताय त्याच्यावर तो ब्रिक्स चांगला बसला आहे असं निदर्शनास आलं, तर हा प्लॉट परत तुम्ही काय करा, ह्याचं सॅम्पल परत काढा आणि गाडीनं जे आहे ते कारखान्याकडे जे आहे ते आपल्या रेग्युलर जी काही पद्धत आपण वापरतो त्या पद्धतीनं पाठवून द्या. फक्त करत असताना काय करा, आता हा कोड आहे ह्याच्या आधी एकदा तपासलंय तर ह्याच्या बाजूला इथं काय करा, आर असं लिहा. हे आर असं जर लिहिलं ना तुम्ही, इथं जर आर लिहिलं तर काय होईल, ह्यांच्याकडे ही यादी आल्याच्या नंतर जिथं जिथं आर आलेला आहे ना तर ते लगेच ह्यांच्या ऑनलाईन सिस्टीमला इथं तपासणी लगेच करतील त्या सॅम्पलची, लगेच ह्या कोडनुसार जे आहे ते इथं डाटा एंट्री जी आहे ते लगेच होईल. आणि ही लगेच डाटा एंट्री केल्यामुळं काय होईल की तुम्हाला तात्काळ पुढं जे आहे ते ते तोड द्यायला सोपं जाईल अठरा प्लस बसल्याच्या नंतर. आणि आपल्यासुद्धा सिस्टीमला म्हणजे आपल्या तिकडं जी काय आपल्या आपल्याकडं कोण कोड जे आहेत आणि ते अठरा प्लसचं जे काय आपण रोज तुम्हाला फाईल देतोय तर ती जी आहे ते फाईल जनरेट होऊन ह्या शेतकऱ्याचा जो काही कोड आहे ते अठरा प्लस आहे असं तिथं हे होईल, सिस्टीममध्ये येईल. आणि तुमचा ऑनलाईन ई डी पीकडून सुद्धा जी काही येणारा जो काही कोड ओपन होणार आहे तुम्हाला त्याची स्लिप देण्यासाठी, तर ती सुद्धा ओपन होईल. आणि त्याच्यामुळं प्रायोरिटीनं जे सॅम्पल परत पाठवताय ते पाठवताना त्या कोडच्या पुढं अलीकडे जे आहे ते इथं आर जे आहे ते तुम्ही लिहून पाठवणं गरजेचं आहे. ह्याचं सर्व गटप्रमुख, विभाग प्रमुख, स्लिप बॉय ह्यांनी जे आहे ते ह्याची जे आहे ते गोष्ट लक्षात घेऊन जे आहे ते त्या पद्धतीनं कार्यवाही करा, जेणेकरून हे तुम्हाला आणि इथली जी काही सिस्टीम आहे प्रोसेस विभागाची तर त्या दोघांनासुद्धा हे सोपं जाणार आहे.